शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरचा जो कांदा आहे याची कंडिशन चाळीस दिवसापासून चाळीस पन्नास साठ सत्तर दिवसापर्यंत सध्या कांदा झालेला आहे. तर इथून पुढं काय आहे की वातावरणातलं जे दिवसाचं टेम्परेचर आहे ते खूप हाय जास्त जात आहे, तीस बत्तीस पस्तीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जात आहे काही ठिकाणी. तर अशा वेळेस कांद्याला जास्त पाण्याचा ताण आपल्याला द्यायचा नाही आहे. ज्या पाण्याच्या पाळ्यातलं जे अंतर होतं, जे आतापर्यंत जेव्हा थंडी जास्त होती आणि वातावरण टेम्परेचर जे होतं ते कमी होतं, तर पंधरा वीस दिवसापर्यंत काही काही वेळेस आपल्याला पाणी द्यायची कांद्याला गरज पडत नव्हती. पण इथून पुढं आपल्याला पाण्यातलं जे दोन पाळ्यातलं अंतर आहे ते कमी करायचं आहे. जर भारी जमीन असेल तर तुम्ही ते पाण्यातलं अंतर हे पंधरा दिवसाच्या आत आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे आपल्या पिकाची कंडिशन बघून, आणि वापसा कंडिशनला त्याला पाणी द्यायचं आहे. जास्त ब जमीन भेगळून न देता, एकदम ड्राय न होऊ देता लवकर लवकर पाणी द्यायचं आहे. आणि जे पुढले दोन ते तीन पाणी आहे हे आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रकारे नियोजन करायचं आहे. जर तुमची जर हलकी जमीन असेल तर तुम्ही आठ ते दहा दिवसालाच याला पाणी देणं गरजेचं आहे. त्यावेळेस तेव्हाच आपला कांद्याला त्या ठिकाणी मॉइश्चर मेंटेन ठेवून कांद्याची साईज चांगली बनते आणि आकर्षक रंग यायला त्या ठिकाणी मदत होते. कांदा नंतर भु भुरका पडत नाही, करपा क जास्त त्याला करप्याचा अटॅक जास्त होत नाही. त्यामुळं पाणी नियोजन इथून पुढं करणं फार गरजेचं आहे. तर याच्यावर तुम्ही एक नक्की ध्यान द्या. आणि सध्याची जी कंडिशन आहे यावर एक प्रॉब्लेम त्या ठिकाणी जाणवला आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूयात. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सध्या काय होतं आहे की जे वातावरणात सध्या दोन दिवस त्या ठिकाणी आभाळ वातावरण सांगितलेलं आहे, त्या वातावरणामध्ये हा प्रॉब्लेम कांद्यावर जाणवतो आहे. हा पर्पल ब्लॉच या ठिकाणी अटॅक करतो आहे. तर याच्यासाठी एक तातडीची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. अजून एक प्रॉब्लेम याच्यामध्ये आहे तो म्हणजे ही कॅल्शियमची डेफिशियन्सी. तर ही कॅल्शियमची डेफिशियन्सीसुद्धा जाणवती आहे. कॅल्शियमची डेफिशियन्सी अशी असते की जर आपलं हे जे टीपची जी पात आहे, पाथीचा जो शेंडा असतो टीप, तर हा पिवळा न पडता डायरेक्ट या त्या ठिकाणी पांढरा पडून वाळत असतो. तर याला कॅल्शियमची डेफिशियन्सी त्या ठिकाणी आहे. ही हे जास्त करपत नाही, पण एवढं जे आहे हे <clears throat> पात पाथीचा जो शेंडा आहे तो जागीच वाळून जातो. तर या प्रकारे दोन समस्या या ठिकाणी जाणवतो आहे. याच्यासाठी आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याला नेटिओ किंवा कॅब्रिओ टॉप या दोन बुरशीनाशकपैकी एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. जर आपण नेटिओ घेतलं तर दहा ग्राम प्रति वीस लिटर पाणी याप्रमाणे त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जर कॅब्रिओ टॉप घेतलं तर चाळीस ग्राम प्रति वीस लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चिलेटेड कॅल्शियम त्या ठिकाणी पंचवीस ग्राम प्रति वीस लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. कॅल्शियम ऑक्साईड पण तुम्ही घेऊ शकता.
चिलेटेड कॅल्शियम किंवा कॅल्शियम ऑक्साईड या दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा वापर करायचा आहे. तर हे तीन गोष्टी आपल्याला एकत्रित मिश्रण करून मारायचं आहे. जर प्लॉटवर जर थ्रिपची समस्या जाणवत असेल तर गरजेनुसार एखादं कीटकनाशक तुम्ही त्या ठिकाणी नक्की ॲड करू शकता. तर अशी आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे, यांना तुमचं करपा कवर होईल आणि जे इथून पुढे जे जरुरी न्यूट्रियंट आहे जे म्हणजे कॅल्शियम जास्त पिकाला यावेळेस लागत असतो, पोटॅश लागत असतो आणि नायट्रोजन त्या ठिकाणी लागत असतो, तर या तिन्हीची का त्या ठिकाणी डेफिशियन्सी भरून निघेल आणि कांद्याची मानजाड होण्यासाठी आणि साईज होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर आपल्याला यामध्ये फ कॅल्शियममध्ये फक्त तेरा झिरो पंचेचाळीसच घ्यायचं आहे. दुसरा कोणताच ग्रेड ज्यामध्ये फॉस्फरस असेल असा ग्रेड कॅल्शियमसोबत चालत नाही, कारण फॉस्फरस आणि कॅल्शियम आपण सोबत देऊ नाही शकत. त्या दोन्हीचं जे आहे ते कॉम्बिनेशन चालत नाही, कॉम्बिनेशन फुटतं आणि रिझल्ट पाहिजे तसे मिळत नाही. त्यामुळं आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसच यामध्ये घ्यायचं आहे. तर याची काळजी तुम्ही घ्या आणि अशा प्रकारे नियोजन करून ही एक तातडीची फवारणी आणि पाणी नियोजन जसं सांगितलं त्याप्रमाणे करा, निश्चितच उत्पादन चांगलं येईल आणि क्वालिटी प्रोड्यूस आपल्या त्या ठिकाणी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. धन्यवाद.